नमस्कार अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा कार्यकर्त्यांनो तसेच लाडक्या बहिणींनो, आज आपण बघणार आहोत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना सेवेनुसार जे मानधन असते ते कसे मिळत असते, त्यांची वाढ कशी होत असते मानधनाची आणि किती टक्क्यांनी होत असते हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि तुम्हाला तुमची मानधन वाढ कशी करून घ्यायची असते हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अजूनही अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस अशा आहेत की त्यांना अजूनही माहीत नाही आहे की त्यांची जे पगारवाढ आहे, जे वेतनवाढ आहे ते कशी करून घ्यायची असते आणि त्यांना किती वेतन मिळालं पाहिजे याबद्दल त्यांना काहीच माहिती नसते. तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण राहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला समजेल की तुम्हाला तुमच्या मानधनामध्ये किती वाढ व्हायला पाहिजे आणि किती मानधन तुम्हाला मिळायला पाहिजे. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बहिणींनो, माझ्या चॅनलवर मी अंगणवाडी सेविकांबद्दलचे व्हिडिओ टाकत असतो, तसेच लाडक्या बहिणीसंबंधीचे व्हिडिओ, तसेच सरकारी योजनेसंबंधीचे व्हिडिओ टाकत असतो. काल परवाच मी एक व्हिडिओ टाकला अंगणवाडी सेविकांबद्दल, त्यामध्ये त्यांना सांगितलं आहे की सरकारने त्यांच्यासाठी आता सात करोड सात लाख रुपये जे प्रशिक्षण असते त्यांचं त्यासाठी जे रिलीज केलेले आहेत आणि ते सुद्धा त्यांना मिळणार आहेत. प्रत्येक पंचवीस हजार अंगणवाडी जे केंद्र आहेत महाराष्ट्रातल्या त्यांना सर्वांना सात जे कोटी रुपये आहेत, सात लाख रुपये, सात कोटी सात लाख रुपये हे सर्व त्यांच्यासाठी आता मिळणार आहेत प्रशिक्षणासाठी. तो तर तो व्हिडिओ तुम्ही जर बघितला नसेल तर तो सुद्धा तुम्ही बघू शकता आमच्या चॅनलवर जाऊन. चला तर सर्वात आधी आपण जाणून घेऊया की अंगणवाडी सेविका यांचं मानधन किती असायला पाहिजे आणि त्यांना किती मिळत असते. तर बघा, अंगणवाडी सेविका यांना तेरा हजार रुपये मानधन असते आणि दोन हजार रुपये प्रोत्साहन भत्ता असा एकूण पंधरा हजार रुपये त्यांना मिळत असतो. त्याचप्रमाणे अंगणवाडी मदतनीस यांना साडेसात हजार रुपये मानधन आणि हजार रुपये प्रोत्साहन भत्ता असा एकूण आठ हजार पाचशे रुपये मानधन मिळत असते. परंतु त्यामध्ये अट अशी आहे की प्रोत्साहन भत्ता मिळवण्यासाठी तुम्हाला तुमचं जे प्रोत्साहन भत्त्याचे काम आहे ते हंड्रेड पर्सेंट झाले पाहिजे. ते झाले तरच तुम्हाला म्हणजेच अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांना जो प्रोत्साहन भत्ता आहे तो मिळत असतो. तर अंगणवाडी सेविका यांना दोन हजार रुपये प्रोत्साहन भत्ता मिळतो आणि मदतनीस यांना हजार रुपये मिळत असतात. तर ते तुमचे जे प्रोत्साहन भत्त्याचे काम पूर्ण झाले, हंड्रेड पर्सेंट झाले तरच तुम्हाला मिळत असतो. तर आता आपण जाणून घेऊया की अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांना यांची जी सेवा वरिष्ठता असते यानुसार त्यांचं वाढीव पेमेंट कसं मिळत असते आणि किती टक्क्यांनी मिळते हे आपण समजून घेऊया. आपण स्क्रीनवर बघूया आणि अंगणवाडी सेविका आणि मन अंगणवाडी मदतनीस यांना त्यांच्या वरिष्ठतेनुसार कसे वाढीव पेमेंट मिळते हे आपण बघून घेऊया. तर सर्वात आधी आपण जाणून घेऊया अंगणवाडी सेविका यांना जे वाढ होत असते त्यांच्या पेमेंटमध्ये ते कशी होत असते. तर बघा, झिरो ते दहा वर्षापर्यंत त्यांना काहीही पेमेंट वाढ होत नाही, म्हणजे झिरो पर्सेंट त्यांची वाढ होते, म्हणजे काहीच पेमेंट मिळत नाही. कारण की त्या जर नवीन लागलेल्या असतील किंवा मग त्यांना दोन तीन वर्ष झाले असतील, पाच वर्ष झाले असतील दहा, परंतु दहा वर्षापर्यंत त्यांना पेमेंट वाढ मिळत नाही. ते काय मिळणार आहे ते पुढे मी सांगणार आहे. दहा वर्षापर्यंत कुठलीही पेमेंट वाढ त्यांना मिळत नाही आहे. आता आपण जाणून घेणार आहोत की अकरा ते वीस वर्षापर्यंत त्यांना किती पेमेंट वाढ होणार आहे. तर अकरा ते वीस वर्षापर्यंत त्यांना तीन पर्सेंट पेमेंट वाढ करण्यात येणार आहे. म्हणजे त्यांना आता जे अकरावं वर्षापासून जे सुरुवात होणार आणि विसाव्या वर्षापर्यंत त्यांना तीन पर्सेंट वाढीव पेमेंट मिळणार आहे. तर आता आपण जाणून घेऊया की एकवीस ते तीस वर्षापर्यंत त्यांना किती पेमेंट वाढ होणार आहे. तर बघा, इथं चार पर्सेंट पेमेंट वाढ त्यांना करण्यात येणार आहे एकवीस ते तीस वर्षापर्यंत. आता आपण जाणून घेऊया की एकतीस ते पासष्ट वर्षापर्यंत त्यांना किती पेमेंट वाढ मिळणार. तर इथं त्यांना पाच पर्सेंटनी पेमेंट वाढ वाढून मिळणार आहे. तर आता जाणून घेऊया अंगणवाडी मदतनीस यांना पेमेंट वाढ किती मिळत असते, किती टक्क्यांनी मिळत असते. तर त्यांनासुद्धा वरिष्ठतेनुसारच याच प्रकारची पेमेंट वाढ आणि एवढ्याच पर्सेंटेज जे टक्केवारी असते त्याच टक्क्याने मिळत असते. म्हणजेच अंगणवाडी मदतनीस या नवीन लागलेल्या असतील किंवा दोन चार वर्ष झाले असतील किंवा दहा वर्षापर्यंतसुद्धा त्यांचं सेवा झालेली असेल तरीसुद्धा त्यांना झिरो पेमेंट वाढ म्हणजे काहीच मिळणार नाही आहे. त्यानंतर अकराव्या वर्षीपासून त्यांना पेमेंट वाढ मिळते, तर विसाव्या वर्षापर्यंत त्यांना तीन पर्सेंट पेमेंट वाढ मिळते. त्यानंतर एकवीस ते तीस वर्षापर्यंत त्यांना चार पर्सेंट पेमेंट वाढ मिळते. त्यानंतर एकतीस ते पासष्ट वर्षापर्यंत त्यांना पाच पर्सेंटनी पेमेंट वाढ मिळत असते.
तर आता बघूया की या टक्केवारीनुसार त्यांच्या पेमेंट वाढ जे पेमेंट बनणार आहे ते किती बनणार आहे, किती मिळणार त्यांना. सर्वात आधी अंगणवाडी सेविका यांना यांचा विचार करू तर अंगणवाडी सेविका यांना झिरो ते दहा वर्षापर्यंत कुठल्याही पेमेंट वाढ मिळत नसते, फक्त त्यांना तेरा हजार रुपयेच पेमेंट मिळणार आहे. आता दहा अकरा ते वीस या वर्षापर्यंत त्यांना तेरा हजार रुपये पेमेंट आणि तीन पर्सेंटनी वाढ म्हणजे तेरा हजार तीनशे नव्वद रुपये असे त्यांना मिळणार आहेत अकरा ते वीस वर्षापर्यंत. त्यानंतर एकवीस ते तीस वर्षापर्यंत त्यांना तेरा हजार रुपये पेमेंट आणि चार पर्सेंट पेमेंट वाढ म्हणजेच तेरा हजार पाचशे वीस रुपये त्यांना मिळणार आहेत एकवीस ते तीस वर्षापर्यंत. त्यानंतर एकतीस ते पासष्ट वर्षापर्यंत म्हणजे एकतीस वर्षापासून पुढे रिटायर होण्यापर्यंत त्यांना आता पाच पर्सेंटची मानधन वाढ मिळत असते. तर त्यानुसार तेरा हजार प्लस पाच पर्सेंटची पेमेंट वाढ म्हणजेच असे तेरा हजार सहाशे पन्नास रुपये त्यांना प्रत्येक महिन्याला मिळत असतात. अशी ही जे त्यांची पेमेंट वाढ असते अशा प्रकारे त्यांना मिळत असते. आता बघूया की अंगणवाडी मदतनीस यांना कशी आणि किती पेमेंट वाढ मिळत असते. तर अंगणवाडी मदतनीस यांनासुद्धा जे नवीन लागतात त्यावेळेसपासून तर दहा वर्षापर्यंत कुठलीही मानधन वाढ मिळत नसते, त्यांना झिरो पर्सेंट मानधन वाढ असते, म्हणजे काहीही त्यांना वाढ मिळत नसते. त्यानंतर अकरा ते वीस या वर्षापर्यंत त्यांना तीन पर्सेंटनी वाढ मिळत असते, म्हणजेच त्यांचं पेमेंट जे असते सात हजार पाचशे रुपये प्लस तीन पर्सेंटची वाढ म्हणजे असंच त्यांना सात हजार सातशे पंचवीस रुपये पूर्ण महिना एक अकरा ते वीस वर्षापर्यंत मिळत असते. आता अक एकवीस ते तीस वर्षापर्यंत त्यांना चार पर्सेंटची पेमेंट वाढ मिळत असते, म्हणजेच सात हजार पाचशे त्यांचा पगार म्हणजे वेतन, त्यानंतर चार पर्सेंटची पेमेंट वाढ, असे बरोबर सात हजार आठशे रुपये त्यांना प्रति महिन्याला एकवीस ते तीस वर्षापर्यंत मिळत असते. तर आता बघूया एकतीस ते पासष्ट वर्षापर्यंत किती पेमेंट मिळते. तर एकतीस ते पासष्ट वर्षापर्यंत त्यांना पाच पर्सेंटची पे वेतनवाढ मिळत असते, सात हजार पाचशे त्यांचा पगार आणि पाच पर्सेंटची पेमेंट वाढ बरोबर सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपये त्यांना मानधन प्रत्येक महिन्याला एकतीस ते पासष्ट वर्षापर्यंत मिळ मिळत असते. तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांचे दोघांचेही जे पेमेंट असते ते पेमेंट वाढनुसार किती मिळते हे सर्व तुम्हाला माहिती मी यामध्ये दिलेली आहे, डिटेल माहिती दिलेली आहे. आता तुम्हाला एकच काम करायचं आहे की ज्या अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस यांना माहीत नाही की आपल्या पेमेंट कशी वाढ करायची असते, तर त्यांना मी सांगू इच्छितो, जसं तुम्ही दहा वर्ष कंप्लीट होतात तुमच्या नोकरीला, तुमची सेवा देऊन, त्यानुसार तुम्हाला काय करायचं असते की अकराव्या वर्षी तुम्हाला तुमचे जे पर्यवेक्षिका मॅडम असतात त्यांच्याकडे जाऊन त्यांना आपली माहिती सांगायची असते की मॅडम आम्हाला दहा वर्षे कंप्लीट झालेली आहे, हे अकरावं वर्ष चालू आहे, आमची माहिती पुढे अपलोड करा. तर ते काय करतील की त्यांच्या पोर्टलवर तुमची माहिती टाकणार आणि पुढे अपलोड करतील आणि तुमची जी डिटेल आहे ते वर टाकण्यात येईल पोर्टलवर त्यांच्या. त्यामुळे काय होईल की तुम्ही दहा वर्ष कंप्लीट झाले असे त्यांना समजेल वर, आणि म्हणून मग नंतर अकराव्या वर्षीपासून तुमचं जे पेमेंट वाढ आहे ते नक्की होणार आहे. कारण की पेमेंट वाढ जी असते ही वरिष्ठतेनुसार होत असते आणि तुमची वरिष्ठता तुम्ही त्यांना माहीत नसेल तर मग तुम्हाला पेमेंट वाढ होणार नाही. मग त्याकरिता तुम्हाला पर्यवेक्षिका मॅडम यांच्याचकडे जावं लागणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त जे अंगणवाडी सेविका मदतनीस आहे यांच्यापर्यंत हा मो व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.